नमस्कार मंडळी, मी ओमकार सावंत तुमचं स्वागत करतोय मालवणी फोटोग्राफर ब्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत तुळस या गावात. कशा प्रकारे तबल्यांची शाई घातली जाते ती बघायला आणि कशा प्रकारे ते बनवतात. तबला म्हणा, पकवाज म्हणा, या दोन गोष्टी त्या बनवतात. नटराज म्युझिकल्स म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांचं घरात एक मस्त सुंदर असं दुकान आहे एकदम गावातील पद्धतीमध्ये, ते बघायला आपण जातोय. चला तर मग एक पाहूया नटराज म्युझिकल्स यांचं घरातील दुकान. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर आता आपण आलोय तुळस या गावात. या जैतीर मंदिराच्या बाजूलाच आहे हे नटराज म्युझिकल्स म्हणून. त्यांच्या घरात तबली बनवली जातात आणि शाई घालतात तबला आणि पकवाजला, ती पाहण्यासाठी आलो आहोत. आपण बघू शकता त्यांच्या घरात किती प्रकारची तबली आणि किती गर्दी आहे ती तबल्यांसाठी. बघा, हे त्यांचं घर आहे आणि आतमध्ये पूर्ण तुम्हाला घरात दिसतील भरपूर प्रकारची तबली आणि पकवाज आहे. बघा, पूर्णतः घर यांचं फक्त तबला आणि पकवाज यांनीच भरलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. आतल्या खोलीत जाल तर तिकडे पण आहे बघा, डग्गा, तबला, तबला, पकवाज यांचीच गर्दी दिसणार तुम्हाला. या साईडला पण, मागच्या बाजूला पण. हम्म. तर जाऊया. Hello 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 hello. अं, ह्या एक तबला करू किती दिवस लागतात म्हणजे पूर्ण
अं, नाही म्हटलं शाई घालायला जवळजवळ अं, एक दिवस जातोच पूर्ण शाईसाठी.
शाईसाठी? आणि वादी आणि बाकीच्या कामात
अं, तर एका वादीला अर्धा तास जातो, पकवाजच्या एक तास जातो, पाऊण ते एक तास.
अर्धा तास. अच्छा, ओके. आणि मग सुकवचं आहे तर जर शाई सुकवची असली तर मग ते का परत वेगळं काय करतात मग?
अं, ते काय ऊन नसत तर असं ह्याच्यावर आगीवर चुली हो शेको हो शेकोटी करून.
आणि ऊन नसत तर मग समजा आता चुलीर म्हणजे शेकवून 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 शेकवून. आणि ही फक्त अशी शाई आता ती हाताने लावतात ना, तशी लावूक मध्ये का किती वेळ जाता मग साधारणपणे?
हा अं, तरी ते सकाळ ते एक दिवस जातोच पूर्ण लावायला.
पूर्ण एक दिवस.
हो.
हा. पकवाज साठी किती वेळ लागतो म्हणजे
पकवाज अं, पु- पुरे दीड दिवस जातो शाईसाठी, अं, पूर्ण करायला शाईसाठी.
शाईसाठी? पूर्ण दीड. अच्छा
पण एक पुडी बांधली तर ते सहा सात दिवस तरी सुकवायला जातात ही.
अच्छा, पूर्ण. हा.
हो
आणि बॅक साईडची डायरेक्ट दुसरी साईड.
हो.
सगळ्यात सोपं काय पकवाज सोपी काय करताना म्हणजे तुमच्यासाठी चांगलं काय पडतं?
तबलं
तबला करायला सोपं पडतं, लवकर होतं.
तबल्याचं लवकर होतं काम, पकवाजचा उशीर लागतो.
हा. आणि आणि किचकट कोणतं, तबल्यासाठी की पकवाजसाठी?
हो. अं, हे अं, पकवाज.
पकवाजच किचकट काम, बरोबर.
हो.
आणि पूर्ण आता वर्षभरात तुमच्याकडे किती तबली किंवा पकवाज येतात मिळून तरी?
अं, तरी येतात अं, अशी म्हणजे दिवसात दोन चार दोन चार असे येत असतात.
म्हणजे पूर्ण एका आता सीझन मध्ये किती आपण बनवत?
हो, सीझनले नाही म्हटलं दोनशे पर्यंत येतात ना, दोन अडीचशे तरी न घेतात, अडीचशे पर्यंत येतात.
दोन अडीचशे तरी. हा हा अच्छा. आणि सगळी गणपतीच्या आधी सगळी पोचवतात.
हो, पूर्ण करावी लागतात.
आणि किती माणसं तुम्ही आता काम करतात मग?
स माणसं तर हो हो रात्रीची अशी
सहा. सकाळ, दुपार, रात्री. आणि वर्षभर आहे की आधीपासून गणपतीच्या फक्त सुरू करता?
ना, वर्षभरच आमचं चालू असतं.
वर्षभर फक्त हा तबला.
हो, पूर्ण वर्षभर चालू असतं.
अच्छा अच्छा. पूर्ण तो वर्षभर हे काम म्हणजे तबला पखवाज याचा
हो, चालूच असतं वर्षभर. गोव्यातून पण येतात, लांब लांबसून पण येतात लोक.
गोव्यातनं पण येतात. बरोबर. आणि त्यांच्या प्रत्येकावर काय नाव लिहून ठेवता म्हणजे त्याचं हा ओळख नाही.
हो, नावं लिहून ठेवतो प्रत्येक याच्यावर.
अच्छा. आणि आता गर्दी असेल भरपूर चतुर्थीसाठी.
हो, गर्दी आहेच आता, पुष्कळ गर्दी आहे.
बरोबर. आता किती राहिली शेवटची द्यायची तरी?
तरी अजून तीस चाळीस नग पूर्ण करायचं आहे या पाच दिवसात.
करायची आहेत. बापरे.
हो.
मग
<laughs>
हा, आणि जास्त तुमचं म्हणणं की ऊन पडलं पाहिजे मग सुकण्यासाठी चांगलं तुम्हाला.
हा, ऊन ऊन असला तर बरं पडतं, अति पाऊस असला तर जरा हो, म्हणजे पुढे ओली असली की ना तर ती ऊन पडलं तर चांगलं पडतं, लवकर सुकून भेटते.
बरं. हा, नाही तर प्रत्येक वेळी ते आगीवर सुकवावं लागतं. हा बरोबर. आ- बरोबर. आणि
पाऊस अति असला तर सुकत नाही लवकर.
बरोबर बरोबर. आणि ह्याच्यात ना आता ते काळी एक दोनच मग ते कसं करायचं म्हणजे?
असं ते हे ह्याचा घेर असतो ना त्याच्यावर अवलंबून असतं.
अच्छा.
याच्यावर मग पावणे सात म्हणजे काळी दोन, सातचं केलं की पांढरी दोन, सव्वा पाचचं केली की ती काळी टीप दोन, असं.
ओके. पांढरी दोन. अच्छा. बरोबर. आणि टीप वगैरे तसं मग.
हो हो हो.
हा अच्छा अच्छा. त्याच्यासाठी काय वेगळं बनवावं लागतं टीपच्या तबल्यासाठी की हीच नॉर्मल बनवतात असं?
ना तसंच हे करा, फक्त शाही टिपला कमी लागते, पांढरी दोनला जास्त लागते, असं टप्पा असतो.
कमी लागते. अच्छा. आणि ही शाई आहे ना ती किती दिवस म्हणजे राहते तशी जास्त म्हणजे म्हणजे कशी राहते म्हणजे वापरण्यावर आहे?
नाही, ते कशी एकदा केली की पुरा दिवसच वापरून संपवायला लागते, दुसऱ्या दिवशी मग ती खराब होते.
संपवायला हवी. अच्छा. आणि ही जी शाई जी वरची आहे ना जी खराब होते ती वाजवण्यावर आहे.
हा
खराब हात व्यवस्थित नसेल तर ती लवकर खराब होणार वाजवून.
हा, जर हाताला घाम बी येत असेल की ना तर ती लवकर जाते.
हा लवकर.
हो
बरोबर. अच्छा. ते वाजवण्यावर आहे किती दिवस ती का वरची शाई राहणार.
हा हा, वाज जेवढं चांगलं वाजवलं की ना तेवढं जास्त टिकणार, आणि नुसतं ठेवलं तर ते लवकर खराब होतं.
हा बरोबर बरोबर. लवकर खराब म्हणजे ते प्रॅक्टिस मध्ये वाजवत राहायला पाहिजे.
हो, असं.
आणि थंडीच्या दिवसात जास्त त्रास.
हो,
अं, किती वर्ष झाली तुम्ही म्हणजे हे करताय तबला?
पंचवीस तीस तीस वर्ष झाली.
पंचवीस तीस वर्ष करताय.
हो, पंचवीस तीस वर्ष झाली.
आणि त्याच्या आधी कोण तुमचे वडील आजोबा करायचे की?
हा, अगोदर पंजोबा करायचे, त्याच्यानंतर हो तिथपासून चालू आहे, अगोदर पासून चालू आहे, पूर्वीपासून.
अरे बाबा, म्हणजे खूप आधीपासूनच आहे. हा, इथेच राहता तुम्ही आणि इथेच बनवता.
हो, आमचं बांद्याला पण दुकान आहे एक, तिथे मोठा भाऊ आहे, त्याच्याच हाताखाली ते आम्ही शिकलो.
बरोबर. हा हा. अच्छा. हा, तुमचं नाव कसं?
हो, हे आरोसबाग, बांदा आरोसबाग, रवींद्र पेडणेकर, सखाराम पेडणेकर, म्हणजे दादा पेडणेकर म्हणून त्यांचं नाव प्रसिद्ध आहे.
बरं, नाव काय? आणि त्यांचं भावाचं सगळं बांद्यात दुक अच्छा. आणि काय दुकानाचं नाव आहे बांद्यात आहे त्या?
हे नटराज तबला मेकर्स.
नटराज तबला मेकर.
हो, इथलं इथेच आहे नटराज तबला मेकर्स.
अच्छा. हा, नटराज तबला मेकर.
हो हो, इथेच राहतो.
मग तुम्ही इथेच राहता या इकडे तुळस.
हा. ही जी शाई वापरतात ना, हा, ती कशापासून बनवतात?
हा ती पूड बनते.
अच्छा, म्हणजे हे येतं त्याचं पावडर कशी डायरेक्ट मशीन मध्ये.
हो हो, ती पावडर बनवतात मशीन मध्ये, ते आम्हाला देतात.
हा हा, मग ती तुम्ही बनते येते आणि मग कशात मिक्स करून लावतात?
मग गुजरातला बनते ही, तिकडून येते ती. ह्याचा मैदा असतो ना, त्याची हे बनवून चिकी बनवून त्याच्यात मिक्स करून बनव. हो हो लावतात.
अच्छा अच्छा, मग ते मग इथे हाताने पूर्णपणे लावायची.
हो हो
ओके ओके. ही पावडर ती
हा ती पावडर.
हे रे, हे बघा, आता हे शाई लावण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आता याचं फिनिशिंग चालू आहे, दगडाने ती घासली जाते. हा, हे कशात घासतात म्हणजे तबल्या म्हणजे दगडाने?
दगडाने, हा दगड आहे.
हो, कशासाठी पण म्हणजे?
हा नाही म्हणजे ही जी आता ओली आहे बघा, ह्याला पाणी लावून ते ह्याला लावावं लागते.
हा हा
ओली असल्यामुळे दगडाने दगड फिरवल्यानंतर सु सुकते, घास गरम सुकते.
हा, घासून गरम होऊन जरा जरा सुकते. हा, आणि मग ह्याच्यावर फिनिशिंग कसं देता?
ह्याच्या ह्याच्यावर फिनिशिंग नाही.
नाही, हा,
फिनिशिंग कशी असते, शाई शाई घातल्यानंतर ते ह्या ह्याने हा हा ह्या वेळाने आपण फिनिशिंग हा आणि आता हा
ह्याने हा ओढून ओढून फिनिशिंग देता लागते. हा, म्हणजे आवाज वेगवेगळा येणार, म्हणजे जर शाई नसेल तर वेगळा येत राहणार.
हा वेगळा येणार.
अच्छा,
आता हा आता असा येतो आवाज ना, आणि शाई याच्यावर जास्त वेळ की तो धूम असा
हा बरोबर, अजून जरा मोठा. अच्छा, जेवढी शाई घालणार तेवढा त्याचा नाद घुमत राहणार.
नाद घुम राहणार. हा
बरोबर. हा बरोबर. हा, म्हणजे जेवढ प्रमाणातच झाली पाहिजे, जास्त होता नाही आणि कमी होता नाही.
प्रमाणात कमी होत.
बरोबर. हा हा, लागणार. आणि हे नंतर हे मग घासून काढणार पूर्ण, जे काळा काळा साईडचं वगैरे असेल
हा हे पूर्ण हे नंतर ओला कपडा करून पुसून घ्यायचं आणि चांगलं साफ करायचं.
करून, हा पुसून घ्यायचं जांभळं.
मग तुम्ही नंतर मग चॉक चॉक लावून ते सर्व हे पॉलिश पेपर मारायचा
हा, व्यवस्थित करून आणि पूर्ण व्यवस्थित नवीन करून टाकायचं.
आणि ओढ द्यायची बरोबर.
हा बरोबर. हे जे लाकडी ठोकळे वापरतात ना, हा, हे कशासाठी असतात?
हा ते याला ओढ राहण्यासाठी, स्थिर ओढ राहते त्याच्यासाठी.
अच्छा, हा हा बरोबर. आणि ही त्याने मग ह्याने ओढायचं म्हणजे वर.
हो, म्हणजे ओढ स्थिर राहते याच्यामुळे. ही खोडं शिसमची असतात, खैराची असतात, वेगवेगळ्या लाकडाची असतात.
आणि हा हा, खोडं प्रत्येक वेगवेगळ्या झाडांचे असतात. आणि ह्याच्यासाठी डग्ग्यासाठी?
हो, डगाची स्टील, तांब्याची, पितळीची असं ते.
अच्छा, हा, डग्गा जास्त करून म्हणजे ह्याच्यात येत नाही, खोडात येत नाही डग्गा, स्टील वगैरे त्या ह्याच्यात.
नाही नाही, ते वेगळं डग.
त्याचं कारण काय, वेगळ्या आवाजासाठी की?
हा तो वेगळा, असा वेगळ्या आवाजासाठी.
हा हा बरोबर.
हो,
आणि हा ही शाई आहे ती अं, त्याच्या तबल्याच्या लिमिट नुसार पाहिजे, म्हणजे जास्त नको कमी नको, मग
नाही, त्याचं म्हणजे जेवढं स- वजन घेईल चामडं तेवढ तेवढी शाई द्यावी लागते.
हा द्यावी लागते.
हो.
हा, आणि एकदा बनवलेली शाई एका दिवसातच वापरायची, दुसऱ्या दिवशी मग ती घट्ट होते की खराब?
एक हो, दुसऱ्या दिवशी मग घट्ट घट्ट होत.
घट्ट होऊन म्हणजे वापरू शकत नाही, मग त्याच्यात पाणी वगैरे घालून परत नाही वापर नाही, खराब होते.
नाही, वापरू शकत नाही. नाही, म्हणजे खराब होते.
हा हा.
हो.
नटराज म्युझिकल्स यांचा पत्ता आहे तो म्हणजे हा बघा, जैतीर मंदिरचा स्टॉप आहे ते मागच्या बाजूला आहे बघा, बघू शकता जैतीर मंदिर आहे तुळस येथील, खूप प्रसिद्ध आहे. जैतीराचा कवळास उत्सव सर्वांनाच माहीत असेल असा एकदम प्रसिद्ध. त्याच्याबरोबर समोर आलात की हे बघा नटराज म्युझिकल म्हणून एकदम सिंपल असा घर आहे गावातील आपल्या. त्याच्या आतमध्ये यांचं दुकान म्हणजे आतमध्ये ते पूर्णपणे बनवतात. आपण कधी येऊन त्यांच्याकडे पाहू शकता आणि माहिती पण घेऊ शकता. एकदम सुंदर अशा रीतीने ते तबला आणि पखवाज बनवतात. तर नक्की एकदा तरी भेट द्या यांना आणि आम्हाला पण सांगा भेट दिल्यावर तुम्हाला कसं आवडलं की नाही त्यांचं काम आणि काम कसं आहे ते. धन्यवाद. चल, जवळजवळ दिवसाला सहा ते सात कामगार असतात त्यांच्याकडे आणि दिवस रात्र हे बनवतात.
हो, घेतला घेतला.
वर्षभरात नाही म्हटला तरी आपण अडीचशे ते तीनशे एवढी तबली ते बनवतात आणि देतात. गणपतीच्या आधी टार्गेट असतं त्यांना. आता त्यांच्या जेवणाची वेळ चालू असल्यामुळे ते सगळेजण जेवायला गेले आहेत. हा.